मैत्रिणींनो, हे सगळं सौद्यात सामान काढलंय आणि बाप्पू आले तर इथं तुम्हाला मी थोडक्यात दाखवते. इथं बघू शकता हे काय काय आहे, हे सगळं असं असतं. गुलाब पाकळी ही सगळे तुम्हाला काय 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 दिसतंय ते सगळं. जायफळ, काली काळी विलायची, ही सगळं दगड फूल, लवंग, मिरी, दालचिनी, सगळं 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 आहे. हो का, ही बघा ही सगळं. आणि ही ना ही म्हणता तुम्ही म्हणता ही काय आहे, तर ही असंच असतं. ही मोहर असतो दालचिनीचं, ही झाड असतं ना, तर दालचिनीच्या झाडाला जे मोहर आलेलं असतं ना त्याला म्हणते ती दिसा नाही जागा मैत्रिणींना. हो का, हे दिसतंय का? ह्याला म्हणायचं नाकेश्वर आणि ह्याला म्हणायचं त्रिफळा. आणि ही सोललेली कधी पण त्रिफळा घ्यायची, बेवाली नाही घ्यायची. बेवाली त्रिफळा घेतली ना तर मसाला कडू लागतो, आणि कडू लागायचं जाऊ द्या, पण जी मांस खातात ना त्यांच्यासाठी ते अपायकारक असतं. ह्याला लय जोर आलाय. आली ग. हे ना हे आहे मेथी, बघू शकता इथं. हे असंच ही विलायची आपली. ही बापू आले तर असू द्या. बाकीचं भाजायचं जे सामान आहे ना ते तुम्हाला नंतर ना दाखवते. आता एवढं तर बघा.
हे आणल्यात तुला म्हणलं होतं.
कशाला आणायची. <laughs> बाप्पू आले ते इथं मैत्रिणींनो, आणि लय दिवसात आले, दहा पंधरा दिवस झालं आलं नव्हतं.
असं. हा
बघा थांबा दाखवते. बाप्पू आल्यात मैत्रिणींनो, बसलं मस्तपैकी निवांत. वाढू झालं आलं तर इथं.
हा वाडोळा आलोय पण निवांत बसलो, लाडू खाल्लं पदशीर आणि पाच सात लाडू खाल्लं.
<laughs>
बघा आता तुम्ही किलो घेता कसं पुरवायचं हो? ह्यो काही तिनं आणलं होतं बारा लाडू, ह्यो का मी एवढं खाल्लं हो, पाचच ठेवलं, सात आणि पाच बारा. हा मी सात खाल्लं हो, काय सांगू तुम्हाला.
त्यांना कुठलं कुठलं आवडते ते आणलं.
अहो, आता काय मग लाज वाटते, पण आता लाजून तरी जमल का होय मनीषा?
नाही असू दे की. नाही.
नाही लाजत. आता तुम्ही किलो घेता. आता मी म्हणलं दोन तीन दोन पोरं आणि तुम्ही दोघं म्हणायचं जोड चार माणसं आणि सासू सासरे तुमच्याशी जवळ असलं समजा तर सहा लाडू एक एक किती को खायचा.
हा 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 हा.
मी म्हणलं ह्यांना तो काय किती लागते बाबा.
नाही, शहरातल्या माणसांचं जेवण नाजूक असतं ना आपल्या.
नाजूक अर्धाच खातात चालतो मी.
<laughs> नाजूक असतं ते, इतकं नाही जेवत ते.
हा
आपण बघा गावाकडे एक भाकरी अख्खी खातो, त्यांना ते एक भाकर तीन टाइम जाते.
हो हा मी बी आपले एक भाकरी एका दुपारी एक आणि सकाळी एक आणि संध्याकाळी मी नेम ठेवलाय भाकरीचा बराबर.
हम्म. हा.
आता हे लाडू खाल्ल्यामुळं भाकरी कमीच खायची.
<laughs>
हो शांत राहायचं. हो काम असल्यामुळं वाईट काम म्हणजे भाजीपाला, त्याच्यामुळं आलो नाही लय दिवस.
भूक लागते. हा.
आता आज आलोय, आता ह्याच्या येईन आणि दोन तीन दिवसांनी येईन म्हणतो या.
मला सकाळी ध्यान झालं तर मी म्हणलं ब यावंच लागेल.
हा यावाच लागेल. हा आता म्हणलं समद्यांची गाठ घेऊन म्हणलं जावा.
<laughs>
भाव गेल्या ते रानात ते भाव आल्यावर जायचं, पाच वाजता जायचं. आता वाजल्या दोन.
आता मावशीकडून येस तोपर्यंत येतात भाऊ.
हो, येतो आता तिकडून चक्कर मारून. हं?
हा हा.
हा हा, असू द्या, निवांत राहा, सुखी राहा. हा, सगळी बाकी काय नाही, एवढाच आशीर्वाद.
Bye बाय.
हा.
छकुलीने आंघोळ केली आमच्या आज. आणि इकडं नाणींचं काय चाललंय, बाप्पा आमचं निघाल्यात येत आता काय म्हणता?
निघालूयात, काय नाही, जातो की आता हळू.
आता तुमच्या नादाने मला चहा मिळन.
बर, पी तुझ्या.
<laughs> लाडू खाल्ल्यामुळं चहा नको म्हणले.
हा, जातो आता हाटीला बसणं रेशमाला घेऊन. हा, आली तर, नाही आली तर आहे.
नाही तिला न्या उशिराने, मग गोटमला बारा वाजता यायला.
हा. हो.
दोघीला ऋतुजाला आणि रेशमाला दोघीला तुम्ही आणलं होतं होय?
हो, दोघीला.
आणि तिला रोज लावत जाता थोड्या दिवस.
तिच्या ह्याने, ज्याच्या त्याच्या ह्याने, आपण कशाला काय.
आणि दिवस मावळताना आपल्या न्यायला जायचं यायचं.
हो.
मग कसं काय तुम्ही जाता का नाही जेवाय तिथं?
जातो की.
किती वेळा गेला?
दोनदा गेलो.
हाय ना हो चांगलं.
लाज वाटते पण.
कस काय?
आपण जाऊन खाऊन यायचं, बरं पैसे घ्यायचे नाहीत होय.
अव तुम्ही मालक आहे बाप्पू, असं असतं का हो?
हाय, पण उगाच दिसत.
हे खाताना लाजायचं असतं होय ताव, होय नानी?
नाही नाही
कसं आहे बघितलं का?
नाही, लाज.
नाही नाही लाजायचं नाही अजिबात, जायचं
जायचं जायचं या म्हणले ती. सच सच सचनाना म्हणलं ये येताना, सचिन का कोण होता ती.
जायचं जेवायचं. हा पोरं लागतात करू.
पाच वाजता या म्हणलं, बरं आहे, आता वाजल्यात पाच.
आणि जेवायचं बी बापून डबा बी बांधून न्यायचा.
नको, डबा नको.
अहो असू द्या, चार हाडकाने काय व्हायचंय गोटमला.
आ, हा, नाही की.
आणि वरनं दीपकच्या वडिलाला बी द्यायचं.
हो, ते तपली, ती येते तपली हो.
असू द्या मैत्रिणींना, बाप्पू निघाल्यात आता.
हो, हा, निघालो. या समदे हो.
बाय बाय.
हा.
हा आलंच नव्हतं.
नव्हतो आलो, आता येईन निवांत पंधरा दिवसांनी.
या या या. आता पंधरा दिवसांनी येणार आहे बाप्पू आमचं.
हा, पंधरा दिवसांनी येतो बराबर. राहा द्या, सुखी राहा.
<laughs>